रातोरात श्रीमंत झालेल्या लोकांच्या अनेक गोष्टी समोर येत असतात. अशीच एक इंग्लंडमधील घटना आम्ही सांगणार आहोत. इंग्लंडमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीच्या हाती जणू कुबेराचा खजिनाच लागला. या व्यक्तीने एक जुना टँक खरेदी केला होता, ज्यात त्याला हा खजिना सापडला. तो रातोरात कोट्यावधी रुपयांचा मालकही झाला. पण त्यानंतर जे झालं त्याचा त्याला पश्चाताप असेल. डेली मेलच्या रिपोर्टनुसार निक मीड 61 वर्षाचे आहेत आणि नॉर्थहॅम्प्टनशायरच्या हेल्मडॉनमध्ये त्यांचा एक फार्म आहे. त्यांना मिलिटरीच्या वेगवेगळ्या गोष्टींची खूप आवड आहे. 2017 मध्ये त्यांना इबेवर एक जुना टँक दिसला होता. हा टँक सोव्हिएत T-55 टँकची एक चायनीज कॉपी होता. कुवैतवर 1990 मध्ये हल्ला केला तेव्हा सैनिकांनी मोठी लूटमार केली होती, पण ते या टँकमधून खजिना काढणंच विसरले होते. टँकच्या आत 5 सोन्याच्या विटा होत्या. त्या विटा बघून ते हैराण झाले. निक यांनी हा टँक साधारण 31 लाख रुपयांना खरेदी केला होता, तर त्या टँकमध्ये सापडलेल्या सोन्याची किंमत 21 कोटी रुपये होती. अशात जर त्यांनी सोन्याच्या विटा जवळ ठेवल्या असत्या तर त्यांचं नशीब चमकलं असतं, पण त्यांनी असं केलं नाही, ज्याचा त्यांना आजही पश्चाताप होत असेल. डेली मेलसोबत बोलताना ते म्हणाले की सोन्याच्या त्या विटा त्यांनी प्रशासनाकडे सोपवल्या, पण त्यांना आता पश्चाताप होत आहे की गोल्ड बार शोधण्याचं त्यांना ना बक्षीस मिळालं ना काही. रिपोर्टनुसार जो हिवेस नावाच्या व्यक्तीने हा टँक इबेवर 31 लाख रुपयांना विकला होता. त्याने हा टँक बनवला होता. निककडे 300 मिलिटरी वाहनं आहेत.